उपस्थित असलेल्या या सोलापूर मतदारसंघातील, माढा मतदारसंघातील स्वाभिमानी जनता, तसेच व्यासपीठावर उपस्थित असलेले तुमचे आमचे सर्वांचे नेते आदरणीय मोठे दादा, आणि ज्या महाराष्ट्रानं किंग मेकर म्हणून काय काम करायची पद्धत असते ते बघितलं, ते सर्वांचे लाडके आदरणीय बाळदादा, उपस्थित सर्व मोहिते पाटील कुटुंबावर प्रेम करणाऱ्या, स्वतःच्या पैशानं गाडीत पेट्रोल टाकून या शिवरत्न बंगल्यावर येणाऱ्या स्वाभिमानी कार्यकर्त्यांना माझा सलाम. मित्रांनो, मी पंढरपूरहून आलोय. माझं सोलापूर मतदारसंघामध्ये मतदान आहे. माढा मतदारसंघामध्ये माझ्या तालुक्यातली 42 गावं आहेत. मी या ठिकाणी इथल्या निवेदकाला सांगितलं, साहेब मी तुमच्या पाया पडतो, पण मोहिते पाटलासाठी 2 मिनिटं बोलायची मला संधी द्या. या ठिकाणी मी त्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. मित्रांनो, ही निवडणूक लोकसभेची नाहीच. मोहिते पाटील खासदारकीला आपापलेले नाहीत. मोहिते पाटलांनी पदावर अशी कितीतरी पाणी सोडलेत. ही निवडणूक या शिवरत्नाच्या अस्मितेची आहे आणि या बागड बिल्ल्यानी या अस्मितेला हात घातलाय, म्हणून माझ्यासारखे अनेक कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी मला सर्वांना एकच सांगायचं आहे, आपण गाफील राहायचं नाही. आपल्या नेत्याची ताकद काय आहे, या नेत्याची ताकदीची दखल त्या दिल्लीकरांना कळली पाहिजे काय आहे ते मोहिते पाटील. त्यासाठी आपण सगळेजण या ठिकाणी जमलेलो आहे. आमच्या भागामध्ये आत्ताच विरोधकांनी पराभव मान्य केलाय. निंबाळकर पडतेत म्हणतात सोशल मीडियावर. मी म्हणलं एक मान्य केलाय, दुसऱ्याची तयारी ठेवा, कारण आम्ही पंढरपूरकर आहोत. आमच्या गावातली 42 गावं, आदरणीय बाळदादा, आदरणीय विजयदादा सर्वांच्या साक्षीनं सांगतो, 42 गावात 80% पेक्षा जास्त मतदान हे मोहिते पाटलांना होणार आहे. मी येणार आहे, बागड बिल्ल्याकडे येणार आहे, थोडं थांबा. आणि या माळशिरस मतदारसंघातला तो बीडचा बागड बिल्ला आमच्या मतदारसंघात आलाय. त्या बागड बिल्ल्याला माझं सांगणं आहे, तू सगळं केलं असतं, चाललं असतं, तू मोहिते पाटलाच्या अस्मितेत हात घातलाय बेट्या, तुला सुट्टी नाही. तुला या सोलापूर मतदारसंघातील स्वाभिमानी जनता हे आलेलं बीडचं पार्सल परत पाठवल्याशिवाय स्वस्त बसणार नाही, एवढंच सांगतो. मित्रांनो, या बागड बिल्ल्याला संविधान मान्य नाही. या बागड बिल्ल्याला काल बाबासाहेबांची मी पोस्ट टाकली होती फेसबुकला, त्यांना उद्या आठवण होईल म्हणलं बाबासाहेबांची. कपाळी निळा टिळा, गळ्यात पंचा, मी कुठं घेऊन आलोय तांडी, तोंडात सोन्याचा चमचा, याला उद्या आठवतील बाबासाहेब. बाबासाहेबांबद्दल जर का ह्याच्या मनात प्रेम असलं असतं, या ठिकाणी कृतज्ञता मेळावा घेतला. 32 मिनिटाच्या भाषणात या माजोर या उमेदवारानं एकदा सुद्धा बाबासाहेबांचं नाव घेतलं नाही, एकदा सुद्धा अभिवादन केलं नाही. माझं दलित बांधवांना आव्हान आहे, अशा माजोऱ्या उमेदवाराला आपण अजिबात स्वीकारायचं नाही. हे आलेलं पार्सल माघारी पाठवायचं आहे.
एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि हे भाजपवाले म्हणतील आम्हाला मतदान द्या, मराठा बांधवांनो ते मत मागतील, आपण म्हणायचं आरक्षणाचं काय झालं, ते मत मागतील, आपण म्हणायचं आमच्यावर हल्ले केले त्याचं काय झालं, ते मत मागतील, आपण म्हणायचं
स्वागतम स्वागतम सुस्वागतम.
एवढंच बोलतो आणि पुन्हा थांबतो.
सुस्वागतम. ऐतिहासिक.